थांबवते मी, कारण सध्या खासदार sanjay raut बोलतायत, थेट जाऊयात.
घरोघर गणपती येत असतात, कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील, राज्यासंदर्भातले काही प्रश्न असतील. ज्या पद्धतीनं फडणवीस यांच्या काळात काल मुंबई बुडाली, मुंबई बुडाली काय, 2 दिवस मुंबई बुडते आहे, मुंबई, ठाणे, नाशिक सारखी शहरं बुडाली. राज्याच्या प्रश्नांवर त्यांची काही चर्चा सुरू असेल, त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला. आम्हाला त्रास झालाय का? नाही, आम्हाला माहिती आहे काय आहे ते,
काय नक्की सर?
कशाला सांगू, <laughs> आम्हाला माहिती आहे ना. भेटतात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाचे नेते भेटत असतात. आता इथे आम्ही सुद्धा अनेकदा भेटतो, म्हणून त्याच्यावर चर्चा कशा करता करायची? यापूर्वी ते भेटलेले आहेत, भेटू द्या.
नाही, पण
सर, का
ते का का कोण कशा करता भेटतंय हे भेटणारे नेतेच सांगू शकतात मी का भेटलो आणि माझी काय चर्चा झाली.
भेटीचे टायमिंग जे आहे ना सर.
2 प्रमुख नेते भेटत आहेत, त्यात एक राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि एक स्वतः raj thackeray आहेत. त्या दोघांमध्ये बंद दाराआड आता चर्चा सुरू असेल असं तुम्ही म्हणताय, त्यांनीच सांगायला पाहिजे आम्ही का भेटलो. आणि मला असं वाटतं की raj thackeray यांचा स्वभाव पाहता ते स्पष्ट आणि परखडपणे या भेटीविषयी बोलतील.
याची शंका उपस्थित यामुळे होतात की एकीकडे दोन्ही भाऊ एकत्र येताना दिसतात, शिवसेना आणि मनसे, आणि त्याच दरम्यान ते भाजपचे नेते आणि मुख्यमंत्र्यांना भेटतात, त्यामुळे जनतेच्या मनात देखील एक संभ्रम निर्माण होतो.
ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत, लक्षात घ्या, ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणं हा काही राजकीय अपराध नाही. उद्या माझं काय काम असेल, माननीय उद्धव ठाकरे यांचं काही राज्याचं किंवा सामाजिक काम असेल तर त्यांनीही भेटलं पाहिजे. राज्याचा मुख्यमंत्री हा एका गटाचा किंवा पक्षाचा नसतो, ते 11 कोटी जनतेचे प्रतिनिधी आहेत, ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसे या देशामधले पंतप्रधान हे भाजपचे पंतप्रधान आहेत असं आम्ही म्हणतो, त्याला कारण आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांची प्रतिमा पुसली पाहिजे की मी एका पक्षाचा किंवा एका गटाचा मुख्यमंत्री आहे. आता शिंद्यांचे लोक त्यांना मुख्यमंत्री मानायला तयार नाहीत, ते अजून एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री मानतात, असं नाही चालणार. devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत असं आम्ही मानतो.
सर, बेस्टच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने ठाकरेंना, दोन्ही ठाकरेंच्या आकडे बघायला मिळाले, दोन्ही ठाकरेंचा पराभवच एक प्रकारे झालाय असं मुख्यमंत्र्यांनीही म्हटलेलं आहे, त्या
सर, तुम्ही जे
होऊ द्या ना.
पार्श्वभूमीवरती ही भेट होती म्हणून चर्चा.
बघा, तुम्ही काय एवढं गांभीर्याने घेताय ते बेस्ट वगैरे. अहो, एका पतपेढीची निवडणूक आहे ती, ती काय महाराष्ट्राची, लोकसभेची, महानगरपालिकेची निवडणूक आहे का? आम्हाला त्या पतपेढीत नक्की कोण मतदार आहे तेही माहीत नाहीत, एक लक्षात घ्या.
ही पतपेढी आहे. पतपेढीमध्ये काही लोक एकत्र आले, निवडणूक लढले असतील. बरं, ती का आमच्याकडे होती का? नाही, मला त्याच्याविषयी अजिबात माहिती नाही. मी वारंवार सांगतो आहे, हे विषय दिल्लीत चर्चेचे नाही आहेत ना. हे BSTच्या एखाद्या बस आग्रामधली चर्चा आहे ती. तुम्ही त्याला इतकं भव्य स्वरूप देताय, मला माहीत नाही.
प्रश्न एवढा आहे,
बा, परत परत सांगतोय, मला विषयच माहीत नाही. कारण महापालिकेसंदर्भातल्या कोणत्या विषयावर मी कधी चर्चा करत नाही, तो माझा विषय नाही. त्यासाठी आमचे वेगळे लोक आहेत, वेगळे प्रवक्ते आहेत. ज्यांनी ती निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढली, तुम्ही त्यांनाही प्रश्न विचारले पाहिजेत. मला इथे उत्तरच माझ्याकडे नाही आहे, का मला विषयच माहीत नाही.
तुम्ही सर संजय शिरसाटांचा 2 दिवसापूर्वी विषय मांडला होता, त्याच्यामध्ये गणेश नाईकांनी हे सगळे कागदपत्र विरोधी पक्षांना देण्याचं काम केलं आहे आणि ते शिंदेविरोधात काम करतायत असा एक सूर पाहायला मिळाला.
मला माहीत नाही. मुळात 50,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे की नाही याचं उत्तर द्यावं. बिवलकर यांना बेकायदेशीर पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाचा आदेश डावलून ते कायदेशीर हकदार नसताना.